कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दक्षिण आफ्रिकेमधील G20 परिषदेतून मोदींनी आवाहन केलंय, तर रोजगारावर आधारित मदतीसाठी अभ्यासक्रम समिती नेमण्यात आलेली आहे. नुकसान भरपाई न देणाऱ्या विकासकास कारावास होणार आहे, तर वायू प्रदूषणामुळे दिल्लीत वर्क फ्रॉम होमचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. मराठी शाळांवरील हिंदी सक्तीवरनं उद्भवलाय वाद, तर भारतात होणाऱ्या वर्ल्ड कप बाबत महत्त्वाच्या अपडेट्स आणि लग्नाविषयी विचारणाऱ्यांचे मुक्ता बर्वे यांनी टोचले आहेत कान. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 नोव्हेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात दक्षिण आफ्रिकेमधल्या G20 परिषदेतून मोदींनी केलेल्या आवाहनाची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकासाबाबत मानल्या गेलेल्या मापदंडांचा फेरआढावा घेण्याची गरज असून सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासावर लक्ष केंद्रित करायला हवंय, असं आवाहन G20 परिषदेत केलं. तसंच मोदींनी G20 अंतर्गत अंमली पदार्थांच्या तस्करीचं जाळं नष्ट करणारी यंत्रणा उभारणं, जागतिक आरोग्य सेवेला बळ देणारी यंत्रणा निर्माण करणं आणि विविध देशांमधल्या पारंपरिक ज्ञानाचा साठा तयार करणं असे 3 प्रस्ताव मांडले आहेत. जगातील श्रीमंत देश आणि प्रमुख विकसनशील देशांचा गट असलेल्या G20च्या परिषदेचं दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग इथे सोवेतो टाउनशिप इथं उद्घाटन झालं. दक्षिण आफ्रिकेचे महान नेते नेल्सन मंडेला यांचं हे मूळ गाव आहे. आफ्रिकेत होत असलेल्या या गटाची ही पहिलीच परिषद आहे. जगातील गरीब देशांवर परिणाम करणाऱ्या आणि दीर्घकाळापासून न सुटलेल्या समस्यांबाबत ठोस निर्णय घेणं असा महत्वाकांक्षी अजेंडा या परिषदेत निश्चित करण्यात आलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात रोजगारावर आधारित मदतीसाठी अभ्यास समितीची. राज्यातील वस्त्रोद्योगाला चालना मिळण्यासाठी आणि विशेषतः जास्त रोजगार निर्माण करणाऱ्या घटकांना अधिक मदत देण्यासाठी अभ्यास समिती नेमण्यात आलेली आहे. राज्यात सध्या एकात्मक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023-28 लागू करण्यात आलेलं आहे. या धोरणानुसार राज्याच्या विविध भागांना त्यांच्या विकासाच्या गरजेनुसार 4 वेगवेगळे विभाग करण्यात आले आहेत. त्यानुसार वस्त्रोद्योग घटकांना भांडवली अनुदान दिलं जात आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सूचनेनुसार जे उद्योग फक्त गुंतवणूक न करता प्रत्यक्षपणे राज्यात जास्तीत जास्त नोकऱ्या निर्माण करतील त्यांना सरकारकडनं अधिक आर्थिक मदत मिळेल का याची चाचपणी आता समिती करणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नुकसान भरपाई न देणाऱ्या विकासकास कारावास होणार असल्याची. घर खरेदीदाराला वेळेत घराचा ताबा न दिल्यामुळे किंवा अन्य कारणामुळे संबंधिताला भरपाई देण्याचे निर्देश महारेरा विकासकाला देते. अनेक विकासक मनमानी करून भरपाई देण्यास टाळाटाळ करतात. पहिल्यांदाच पुरेशी संधी देऊनही भरपाईस विलंब करणाऱ्या विकासकाची प्रकरणं संबंधित भागातील प्रधान नागरी दंडाधिकाऱ्याकडे पाठवली जाणार आहेत. तसंच विकासकाला 3 महिन्यांपर्यंत कारावासाच्या शिक्षेची तरतूद सुद्धा आहे. यासाठी महारेरानं प्रमाणित कार्यप्रणाली जाहीर केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात वायू प्रदूषणामुळे दिल्लीत वर्क फ्रॉम होमच्या प्रस्तावाची. राजधानी दिल्लीमध्ये हवेचं प्रदूषण वाढलेलं असून हवेचा गुणवत्ता निर्देशांक 400च्या पुढे गेलाय. या पार्श्वभूमीवर प्रदूषण नियंत्रण उपाययोजनांअंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम म्हणजे घरून काम करणं अशी योजना लागू करण्याचा प्रस्ताव दिल्ली सरकारच्या विचाराधीन आहे. हवा गुणवत्ता आयोगाच्या सल्ल्यानंतर दिल्ली सरकारचे पर्यावरण मंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी याबाबतचं सूतोवाच केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मराठी शाळांवरल्या हिंदी सक्तीवरनं उद्भवलेल्या वादाची. राज्यातल्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी आणि त्रिभाषा सक्तीचा निर्णय सरकारनं आमच्यावर लादला तर ही सक्ती खपवून घेतली जाणार नाही असा स्पष्ट इशारा मुंबईतल्या मराठी भाषाप्रेमी साहित्यिक विचारवंतांनी मुंबईत दिलाय. सरकारनं नरेंद्र जाधव समिती नेमून पळवाट शोधली असली तरीही राज्यातील बहुसंख्य जनतेची भूमिका पहिलीपासूनच हिंदीच्या विरोधात आहे. पहिलीपासून हिंदी त्रिभाषा सक्तीचं महाराष्ट्रद्रोही राजकारण 2025 हे पुस्तक सरकारला जागं करण्यासाठी आहे असं मतही या सर्वांनी व्यक्त केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात भारताच्या होणाऱ्या वर्ल्ड कप बाबत महत्त्वाच्या अपडेटची. T20 world cup 2026 ही स्पर्धा पुढच्या वर्षी 7 फेब्रुवारी ते 8 मार्च दरम्यान खेळवली जाणार आहे. ही स्पर्धा भारत आणि श्रीलंका हे दोन देश मिळून आयोजित करणार आहे. 2024 प्रमाणेच 2026च्या T20 world कपमध्ये सुद्धा 20 संघ सहभागी होणार असून स्पर्धेचं स्वरूप सुद्धा सारखंच असणार आहे. या स्पर्धेत सहभागी होणारे सर्व 20 संघ निश्चित झाले आहेत. मुख्य स्पर्धेसाठी 12 संघ थेट पात्र ठरले होते, तर 8 संघांनी पात्रता स्पर्धा खेळून स्पर्धेचं तिकीट मिळवलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात, लग्नाविषयी विचारणाऱ्यांचे मुक्ता बर्वेंनी कान टोचल्याची. मुक्ता बर्वे प्रेक्षकांची आवडती मराठमोळी अभिनेत्री आहे. वयाच्या 46व्या वर्षीही ती अविवाहित आहे. आता तिनं यावर स्पष्ट भाष्य केलंय. सकाळ प्रीमियरला दिलेल्या मुलाखतीत मुक्ता तिच्या लग्नाविषयी बोलली आहे. यावर उत्तर देताना ती म्हणाली आहे की मी या प्रश्नाचं उत्तरच देत नाही. मला कोणी समोर येऊन विचारतच नाही. मला वाटतं तशी गरजही नाही, कारण कुणाच्या वैयक्तिक आयुष्याविषयी का विचारावं आणि कुणी आपल्या खाजगी आयुष्याविषयी का उत्तर द्यावं? केवळ मी समाजमाध्यमात काम करते म्हणून कोणीही मला काहीही विचारू शकेल असा त्याचा अर्थ नाही. माझं वैयक्तिक आयुष्य मी माझ्या कामापेक्षा कायम लांबच ठेवलंय. ते एकत्र करण्याची मला गरज वाटत नाही. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.